नमस्कार. आज आपण आदिशंकराचार्यांच्या भजगोविंदम या रचनेतला एक श्लोक बघूया. श्लोक आहे सत्संगत्वे निस्संगत्वम, निस्संगत्वे निर्मोहत्वम, निर्मोहत्वे निश्चलितत्वम, निश्चलितत्वे जीवनमुक्ती. फार सुंदर श्लोक आहे. अगदी कमी शब्दात सर्व जीवनाचा अर्थ समजवून दिला आहे. आता पहा, सत्संग म्हणजे काय? सद्विचारांचा संग. इकडे तिकडे जाऊन प्रवचने ऐकली तर सत्संग होतो असे नाही, पण ते विचार आपण घरी घेऊन आलो आणि मनात त्या सद्विचारांना स्थान दिले आणि त्यानुसार आपली वागणूक बदलली तरच आपण सत्संग केला असे म्हणू. आणि अशाच सत्संगाने आपल्याला काय मिळते? निस्संगत्वम. निस्संगत्वम म्हणजे सगळ्यांमध्ये राहून सुद्धा असंग राहणे, म्हणजे कमलपत्रासारखे राहणे. जसे कमलपत्रावर पाणी ठरत नाही तसे त्याला म्हटले आहे निस्संगत्व. आता पहा, जेव्हा कुणाचा संग राहत नाही म्हणजे आपपर भाव राहत नाही, तेव्हा काय मिळते? तेव्हा निर्मोहत्व म्हणजे ज्ञानप्राप्ती होते. मोह म्हणजे अज्ञान. अज्ञान नष्ट झाले की चित्त स्थिर होते. निर्मोहत्वे निश्चलितत्वम, चंचल चित्त स्थिरता पावते. चित्त स्थिर झाले की बुद्धी स्थिर होते आणि या स्थिर बुद्धीमध्ये, स्थितप्रज्ञ अवस्थेमध्ये जसे स्थिर पाण्यात सूर्य किंवा चंद्राचे प्रतिबिंब एक संध दिसते, तसेच त्या स्थिर झालेल्या चित्तात ईश्वराचा साक्षात्कार होतो. आणि तो ईश्वर जेव्हा आपल्या मनामध्येच येऊन राहतो तेव्हा त्याला म्हटले आहे जीवनमुक्ती. याची देही याची डोळा मुक्ती मिळू शकते असे शंकराचार्य सांगतात. नमस्कार.